नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात मोठा बदल होताना बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये काय बदल झाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला एक लाईक अवश्य करत चला. तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा कसा निघाला आहे तो. तर बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे 24,027 क्विंटलची. तर आवक सोलापूर बाजार समितीमध्ये वाढलेली आहे. तर आवक वाढल्यामुळे कांदा बाजार भाव कसा निघाला आहे चला तर जाणून घेऊया. आवक आहे 24,027 क्विंटलची, तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 500 रुपये क्विंटल प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव सोलापूरमध्ये 2400 रुपये क्विंटल मिळालेला आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा 3400 रुपये क्विंटल विकला आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज थोडीशी घसरण बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.